हॅलो, नमस्कार. मी साधना स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझं रात्रीचं किचन क्लिनिंग रुटीन शेअर करते. त्याचबरोबर मी सकाळी उठताना माझी धावपळ नाही होणार त्यासाठी मी रात्री कोणती आधी पूर्वतयारी करून ठेवते, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर प्रत्येकाच्या घरामध्ये मुलंही स्कूलमध्ये जाणारी असतात, परत ऑफिसचा टिफिन द्यायचा असतो, त्यामुळे सकाळ सकाळी खूपच जास्त धावपळ होते. त्यासाठी आपण आधीच रात्री कोणती पूर्वतयारी करू शकतो, तर या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री जेवणाची भांडी जे आपण जेवणानंतर मग नियमितपणे रेग्युलरली रोज घासून ठेवणे खूपच जास्त महत्त्वाचे असते. यामुळे आपलं खूपच जास्त काम हे हलकं होतं आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला किचनमध्ये आल्यानंतर म्हणजे खूपच जास्त फ्रेश वाटतं आणि मन देखील आपलं प्रसन्न राहतं. तर कामाचा अधिक लोड हा आपल्यावर नाही येत. त्यामुळे रात्री जेवणानंतरची खरकटी सगळी भांडी स्वच्छ घासून धुवून ठेवणे खूपच जास्त गरजेचं आहे. तर ही महत्त्वाची टीप मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर बऱ्याच वेळा आपण म्हणजे कंटाळा करतो किंवा आळस करतो किंवा सकाळ उठून ती भांडी घासतो, त्यामुळे रात्रीची स्वयंपाकाची भांडी वेगळी, परत सकाळी नाश्त्याची किंवा चहाची भांडी ही अजूनच त्याच्यात ॲड होतात आणि सगळा म्हणजे आपला पसारा जास्त वाढतो आणि कामाचा लोड देखील वाढतो. त्यामुळे रात्रीची जी आपली स्वयंपाकाची भांडी असतात ती नियमितपणे वेळच्या वेळी घासून ठेवणे, स्वच्छ किचन क्लीन करून ठेवणे ही गोष्ट खूपच जास्त महत्त्वाची असते. तर प्रत्येक गृहिणीला या ट्रिक आणि सवयी म्हणजे माहितीच हव्यात. तर या ठिकाणी सगळी भांडी वगैरे स्वच्छ असे घासून घेतलेली होती. तर त्यानंतर सगळी भांडी मी एका ट्रेमध्ये किंवा स्टँडमध्ये काढून ठेवलेली होती. आणि यानंतर मी आता मेन म्हणजे आपला किचन ओटा असतो, तर काउंटर टॉप तो सगळा आधी स्वच्छ धुवून काढणे किंवा पुसून काढणे हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. कारण तेलाचे वगैरे डाग उडलेले असतात किंवा आपण भाजीला फोडणी देतो ते मग किचनच्या फरशीवर उडलेलं असतं, त्यामुळे झुरळांचं प्रमाण हे वाढतं. तर आठवड्यातनं एकदा मी असं पूर्ण धुवून किचन स्वच्छ धुवून काढते आणि डीप क्लिनिंगही करून घेते. नाहीतर फक्त ओल्या फडक्याने मी पूर्ण किचन ओटा पुसून घेत असते. तर डेली किचन ओट्यावर पाणी टाकणं अवॉइड करायला पाहिजे. त्यामुळे खूप लिकेज होत असतं पाणी किचनवर किंवा किचनच्या खालून पाणी ते झिरपत असतं. त्यामुळे आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा फक्त संपूर्ण पाणी टाकून किचन ओटा धुवून टाकायला हवा. आणि नंतर फक्त तुम्ही ओल्या फडकाने किचन वाईप करू शकतात. तर या ठिकाणी किचन ओटा स्वच्छ असा मी क्लीन करून घेतलेला होता, काउंटर टॉप पूर्ण स्वच्छ धुवून टाकलेला होता. त्यानंतर नेक्स्ट म्हणजे मुलांचा टिफिन. तर रात्री मी आधीच साईडला टिफिन हा काढून ठेवत असते, कारण सकाळ सकाळी लवकर उठावं लागतं आणि टिफिनच्या आवाजामध्ये भांड्यांमध्ये ते शोधता शोधता खूप आवाज होतो, त्यामुळे सगळ्यांची झोप डिस्टर्ब होते. त्यामुळे टिफिन वगैरे मी आधीच सगळं काढून ठेवते आणि खाली मी लादी वगैरे पुसून घेतलेली होती. त्यानंतर सिंकमध्ये झुरळांचं प्रमाण देखील खूप होतं, म्हणून मी रोज रात्री झोपताना सिंकमध्ये असं फिनाईल टाकते किंवा हार्पिक तुम्ही जर त्याच्यामध्ये टाकू शकतात. तर या ठिकाणी फिनाईलने सिंक आधी स्वच्छ धुवून घेतलं, थोडं फिनाईल देखील त्याच्यात ॲड केलं, यामुळे झुरळ येत नाही. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मला टिफिनमध्ये काय द्यायचं असं याआधी मी फ्रीजमध्ये त्यासाठी भाज्या चेक करून घेते की कुठल्या कुठल्या भाज्या फ्रीजमध्ये अवेलेबल आहेत. तर त्यानुसार मी सकाळचं टिफिनची तयारी करत असते. आधी बघून घेते की कुठली भाजी मग उद्या मी करू शकते, त्यासाठी कुठली भाजी फ्रीजमध्ये आता अवेलेबल आहे. त्यानुसारच माझ्या डोक्यात ती स्क्रिप्ट तयार होते की सकाळी मला कुठली भाजी बनवायची आहे ते. तर चला या ठिकाणी भाजी वगैरे मी सगळे चेक करून घेतलं. त्यानंतर कपड्यांच्या घड्या करायच्या बाकी होत्या. कधी कधी दिवसभरातले आपण जे कपडे वाळायला घातलेले असतात तर ते तसेच पडलेले राहतात. तर रात्री झोपण्यापूर्वी ही जी एक्स्ट्राची कामं आहेत ती सगळी मग करून जर का ठेवली तर आपलं सकाळी उठून खूप काम हलकं होतं. तर सगळ्यांची कपडे मी वेगवेगळी ठेवून दिली, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर शोधाशोध होणार नाही कपड्यांची किंवा माझ्याकडे सगळ्यांना कपडे मागायची गरज नाही पडणार. तर प्रत्येकाचे तनूचे कपडे, तनूचे पप्पाचे कपडे वेगवेगळे असे मी ठेवून दिलेले होते. तर या ठिकाणी झोपताना ड्रायफ्रूट मी भिजायला घालते, तर बदाम घालते. तर माझ्याकडे अशा प्रकारचा हा कुल्लड आहे, तर त्याच्यामध्ये मी बदाम नेहमी भिजायला घालत असते. तर खूप छान याच्यामध्ये ते सोक होतात आणि काचेच्या किंवा प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये ड्रायफ्रूट भिजायला टाकणं देखील आपण अवॉइड करायला पाहिजे. काचेची किंवा स्टीलची किंवा तुम्ही मातीच्या अशा भांड्यांमध्ये ड्रायफ्रूट भिजायला घालू शकतात. तर आणि नेक्स्ट म्हणजे आपलं कॉमन बेसिन, ते आपण दिवसभर यूज करत असतो, त्यामुळे त्याला रोज रात्री असं घासून ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. तर ते खूप असं खराब होत असतं, डेली आपलं यूज होत असतं. तर डेली नाही आपल्याला शक्य झालं तर 1 ते 2 दिवसाआड ते पूर्ण असं स्वच्छ घासून ठेवणं खूपच जास्त गरजेचं असतं. यामुळे सकाळी उठल्यानंतर आपल्याला देखील फ्रेश वाटतं आणि सगळं असं हार्पिकने असं मी स्वच्छ याला घासून वगैरे धुवून ठेवून दिलेलं आहे. तर त्यानंतर म्हणजे जो बेसिंगच्या वर आता माझ्या कडे सिंकच्या वरतीच एक आरसा आहे, कॉमन मिरर, तर तो देखील त्याच्यावर देखील पाणी वगैरे दिवसभर काही ना काही उडतच असतं, त्यामुळे तो देखील रात्री झोपायच्या आधी मी असा क्लीन करून घेते. तर अशा प्रकारे रात्रीची मी आधीच पूर्वतयारी करून घेत असते, जेणेकरून माझी उगवणारी सकाळी खूपच जास्त फ्रेश होते. तर रात्री झोपताना तनूचा थोडाफार मला होमवर्क वगैरे त्याला करून द्यायचा असतो, तर त्याचा अभ्यास घ्यावा लागतो. तर रात्री तो डायरेक्टली असं झोपत नाही, तर त्याचा होमवर्क वगैरे थोडंसं त्याला इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी करत करत तो तसंच झोपत असतो. तर या ठिकाणी त्याची काही ॲक्टिव्हिटी वगैरे होती ती मी त्याला करायला मदत करत होती. त्यानंतर तनू देखील आता झोपलेला होता. तर मी देखील आता हॉलमधली जी एक्स्ट्राची कामं होती, डायनिंग टेबलवर जो पसारा पडलेला होता तो देखील सगळा आवरून वगैरे आता झोपणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. बाय.